आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. 4-6 महिना सर्व शाळांचा चेहरा बदलण्यासाठी 8 वर्षांची प्रचंड मेहनत आहे, KTSP मंडळाचे कार्यवाह किशोर पाटील यांचे प्रतिपादन. 8 वर्षांपूर्वी संस्थेची धुरा संतोष जंगम यांच्या नेतृत्वाखाली हातात घेतली तेव्हा संस्थेची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती. अडचणीच्या काळात कोणतीही बँक कर्ज देण्यासाठी तयार नव्हती. माजी आमदार जयंत पाटील यांनी बँकेतून कर्ज दिल्यानंतर संस्थेची परिस्थिती सुधारली. त्यानंतर सर्व शाळांचा चेहरा मोहरा बदलून टाकत आहोत. हे करत असताना कोणत्याही संचालकाचा स्वार्थ नसल्याचे KTSP मंडळाचे कार्यवाह किशोर पाटील यांनी सांगत, संस्थेचे माजी अध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. मसूरकर साहेबांचा अनुभव प्रदीर्घ असल्याने आम्ही संस्थेचं कसं काम करतोय यावर त्यांचं बारीक लक्ष आहे, असंही पाटील यांनी परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन पाटील या कार्यक्रमात सांगितलं आहे. परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या दिमाखात संपन्न झालं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून चॉईस ग्रुप ऑफ कंपनीचे डायरेक्टर धर्मेंद्र करिया, ॲक्टर नितीन शर्मा उपस्थित होते. तर संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू जळगावकर, कार्यवाह किशोर पाटील, संचालक दत्ताजीराव मसूरकर, राजू अभानी, नरेंद्र शहा, राजू ठक्कर, भास्कर लांडगे, शैलेश विठलानी, अभय तन्ना यांच्यासह विविध शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं स्वागत शाळेचे अध्यक्ष दिनेश गुरव, प्राचार्य गौरव तिवारी यांनी केले. खोपोलीतील CBSE शाळा सुरू करण्याचे मोठं स्वप्न होते, ते पूर्ण करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व संचालकांनी साथ दिल्यामुळेच आज शाळा उभी राहिली असून शाळेत 650 तर ज्युनियर कॉलेजमध्ये 250 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. CBSE शाळेला मान्यता मिळवण्यासाठी अडचणी असतात, परंतु आमचे मार्गदर्शक, शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार जयंत पाटील यांचं मोलाचं मदत मिळाल्यामुळे शाळेला मान्यता मिळाल्याचे शाळेचे अध्यक्ष दिनेश गुरव यांनी प्रास्ताविकातून सांगितले. खोपोली शहरात एवढी मोठी शाळा उभी आहे याचा सार्थ अभिमान असल्याचे प्रमुख पाहुणे चॉईस ग्रुप ऑफ कंपनीचे डायरेक्टर धर्मेंद्र करिया यांनी बोलताना सांगत संस्थेचे संचालक, प्राचार्य यांचं कौतुक केलंय.
मंडळाच्या सर्व शाळा चालवतोय, तर जवळजवळ 14 ब्रँचमधून 16,000 विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देतोय. KG to PhD पर्यंतच्या सर्व शाखा आमच्याकडे आहेत. यावर्षी आम्ही लॉ कॉलेजची परमिशन घेतली आणि लॉ कॉलेजची परमिशन घेत असताना शेवटच्या 3 दिवसात ती परमिशन आम्हाला मिळाली. CETची एक्झाम असलेले विद्यार्थी तिथे ऍडमिशन घेऊ शकतात. बाकी सर्व महाराष्ट्रामध्ये लॉ कॉलेजचे ऍडमिशन झालेले होते, परंतु प्रवेशाची मुदत शेवटचे 3 दिवस असताना आम्ही अभिमानानं सांगतो की शेवटच्या 3 दिवसात सर 60 विद्यार्थ्यांची इंटेक आमची पूर्ण झाली.
निश्चितच या सर्व गोष्टी करत असताना आमची जी टीम काम करते संतोषभाई जंगम यांच्या नेतृत्वाखाली, या सर्वांवरती खोपोली नव्हे तर कर्जत, खालापूर येथील सर्व पालकांनी आमच्यावरती विश्वास टाकला. ज्या परिस्थितीमधून आज जात होतो त्यावेळेस कुठली नॅशनलाइज बँक आम्हाला कर्ज द्यायला तयार नव्हती. आमचे नेते आरडीसीसी बँकेचे चेअरमन आदरणीय जयंतभाई पाटील यांची भेट घेतली आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला 2 दिवसात कर्ज मंजूर केलं. 6-6 महिने आम्ही कर्मचाऱ्यांचे पगार देऊ शकत नव्हतो. त्यानंतर खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंटला सुरुवात झाली. खूप स्ट्रगल केलं. आपण आज बघताय, सर्व खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या शाळांचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याचं काम आम्ही करतोय. कुठलाही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता हे काम आम्ही करतोय. हे काम करत असताना कोणी